नमस्कार, आज आपण उपवास_स्पेशल साबुदाण्याचा पराठा बनवणार आहोत. त्यासाठी आपण साबुदाणा 8 ते 10 मिनिटं स्लो फ्लेमवर भाजून घेणार आहोत. साबुदाणा भाजल्यानंतर आपण त्याचं मिक्सरमधून पीठ तयार करून घेणार आहोत. त्यानंतर आपण एका भांड्यामध्ये उकडून किसलेला बटाटा घेतलेला आहे. मी एक मोठा बटाटा घेतलेला आहे. त्यामध्ये 3 चमचे मी साबुदाण्याचं पीठ घेतलेलं आहे. आपण आपल्या आवश्यकतेनुसार साबुदाण्याचं पीठ त्यात टाकू शकतो, जेवढा बटाटा घेऊ तेवढा. त्यानंतर आपण बारीक चिरलेली हिरवी मिरची टाकलेली आहे त्यामध्ये. तुम्हाला उपवासाला चालत असल्यास तुम्ही जिरे किंवा कोथिंबीरही टाकू शकता. त्यानंतर आपण त्यामध्ये बारीक शेंगदाण्याचा कूट टाकणार आहोत. शेंगदाण्याचा कूट टाकल्यानंतर आपण मीठ टाकणार आहोत. त्यामध्ये आपल्या चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि पीठ व्यवस्थित मिक्स करून आपण पिठाचा गोळा तयार करून घेणार आहोत. आपण आता व्यवस्थित पीठ मळून घ्यायचं आहे. या पिठामध्ये पाणी टाकायची गरज लागत नाही, बटाट्यामुळेच व्यवस्थित पीठ मळलं जातं. आता आपण व्यवस्थित पिठाचा गोळा तयार करून घेतलेला आहे. तो आपण 5 मिनिटं ठेवला होता साईडला. त्यानंतर आता आपण पिठाचा एक गोळा घेऊन त्याचा पराठा लाटून घेणार आहोत. साबुदाण्याचा पराठा असल्यामुळे हा कडेला क्रॅक होतो. थोडासा व्यवस्थित असा साबुदाण्याचं पीठ लावून किंवा आपण कॅरीबॅगमध्ये ठेवून तेल लावूनही पराठा लाटू शकतो. आता ह्याला क्रॅक जातात, त्यामुळे मी प्लेटनी त्याला गोलाकार दिलेला आहे. त्यानंतर पॅनमध्ये पराठा टाकून आपण व्यवस्थित भाजून घेणार आहोत. पराठा गरम गरम खाल्ल्यावर खूप छान लागतो. साबुदाण्याच्या पिठामुळे क्रिस्पी लागतो एकदम आणि बटाट्यामुळे आतून एकदम मऊ असा लागतो. आता आपला पराठा दोन्ही बाजूने व्यवस्थित भाजून झालेला आहे. पराठा आपण दहीसोबत किंवा खोबऱ्याची चटणी बनवली, खोबरं शेंगदाण्याची चटणी बनवली त्याच्यासोबतही छान लागतो. व्यवस्थित आपला पराठा भाजून झालेला आहे. असा कमी साहित्यात होतो पटकन असा तयार आहे आपला साबुदाण्याचा पराठा.